मंदिरात चोरी करणारे चोरटे बारा तासात जेरबंद. सोलापूर शहर गुन्हे शाखेची धडाकेबाज कामगिरी. सोलापूर विजापूर रोड परिसरातील जैन समाजाचे बाहुबली मंदिर आणि धानम्मा देवी मंदिरातील चोरी केल्यानंतर केवळ बारा तासात सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने तीन चोरट्यांना अटक करून चोरीचा संपूर्ण ऐवज हस्तगत केला आहे. या कारवाईत पोलिसांनी आठ पंचधातूच्या देवदेवतांच्या मूर्ती आणि रोकड दोन हजार असा एकूण एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. बाहुबली नगरमधील जैन समाजाच्या बाहुबली मंदिरात चोरी झाली होती. चोरट्यांनी पंचधातूच्या मूर्ती आणि रोकड रक्कम असा एकूण एक लाख त्र्याहत्तर हजार किमतीचा माल चोरला होता. तसेच रेवणसिद्धेश्वर मंदिरासमोरील धानम्मा देवी मंदिरातील दानपेटीतून सुमारे सहा हजार रोकड चोरीला गेली होती. या घटनांची गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांची ओळख पटवून पथकाने गुप्त माहितीच्या आधारे मोदी रेल्वे बोगद्याजवळ सापळा रचला. तेथे चोरी केलेल्या मूर्ती विक्रीसाठी येणारे सराईत गुन्हेगार आकाश सुरेश पवार, नेहरू नगर, अशफाक मौला शेख, थोरली इराण्णा वस्ती यांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी त्यांच्या साथीदार करण उर्फ करण्या केंगार, राहणार दमाणीनगर यांच्यासह दोन्ही मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली. तिघांकडून बाहुबली, पद्मावती, आदिनाथ, पार्श्वनाथ, अनंतनाथ, शांतीनाथ तसेच चोवीस तीर्थंकरांच्या पंचधातूंच्या मूर्तींसह दोन हजार रोकड असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. ही कारवाई पोलीस आयुक्त यम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील आणि सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने पार पडली.